भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धाचे ढग दाटून आल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सातत्याने होताना दिसतेय आणि कोणत्याही क्षणी भारत आपल्यावरती आक्रमण करू शकतो असं खुद्द पाकिस्तानच्या इंटेलिजन्सनं सुद्धा कबूल केलेलं होतं. त्याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये अनेक महत्त्वाचे देश पाकिस्तान विरोधात कठोर भूमिका घेऊन भारताच्या बाजूनं ठामपणे उभे असल्याचं दिसतंय. अमेरिका घ्या, रशिया घ्या, फ्रान्स घ्या किंवा UK घ्या, या महत्त्वाच्या देशांनी पाकिस्तानला दहशतवादावरून खडे बोल सुनावत भारताला पाठिंबा जाहीर केलेला आहे. पाकिस्तान इतके दिवस अमेरिकेवरती मदतीसाठी अवलंबून होता आणि आता तो चीनवरती मदतीसाठी अवलंबून आहे. तो त्यांच्या जीवावरती उड्या मारताना दिसतोय. पण चीनवरती गेल्या काही काळापासून असलेलं व्यापारी संकट जे आहे त्याच्यामुळं चीनकडून मदत मिळण्याची शक्यता कमी असल्याचं पाकिस्तानच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं पाकिस्ताननं आपल्याला या मुद्द्यावरती पाठिंबा मिळावा यासाठी सर्व शक्य ते प्रयत्न करायला सुरुवात केलेली आहे आणि या प्रयत्नांमध्ये पाकिस्तानला यश मिळाल्याचं सांगितलं जाते. ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशन अर्थात OIC या संघटनेतील 57 मुस्लिम देशांनी पाकिस्तानला आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे, जी भारतासाठी चिंतेची बाब आहे. पण ही OIC संघटना नेमकी आहे काय, याच्यामध्ये असलेल्या देशांची नेमकी ताकद किती आहे, यासोबतच या देशाने पाकिस्तानला पाठिंबा का दिलेला आहे, याचे भारतावर काय परिणाम होणार, या सर्व प्रश्नांची उत्तर आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव, बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सगळ्यात आधी OIC संघटनेच्या पाकिस्तानाला असलेल्या पाठिंब्याबद्दल कोणती माहिती समोर आलेली आहे ते सांगतो. OIC म्हणजेच ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशन या इस्लामिक देशांच्या संघटनेची न्यूयॉर्कमध्ये एक बैठक झाली. या बैठकीला या संघटनेतल्या 57 देशांचे राजदूत उपस्थित होते. या बैठकीमध्ये संयुक्त राष्ट्रांमधील पाकिस्तानचे राजदूत असीम इफ्तिकार अहमद यांनी दक्षिण आशियाच्या मुद्द्यावर भाष्य केलं आणि त्यावेळेस त्यांनी पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी भारतानं केलेल्या निर्णयांवरती सुद्धा तिथे सर्वांना सांगितलं. आणि हे सर्व करत असताना भारताकडून घेत जात असलेले निर्णय हे शांततेसाठी गंभीर धोका असल्याच्या उलट्या बोंबा सुद्धा त्यांनी मारलेल्या आहेत. भारतानं घेतलेले निर्णय हे अत्यंत चिथावणीखोर आहेत, राजकीयदृष्ट्या बेजबाबदार आहेत आणि ते सर्व राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचं सुद्धा त्यांनी तिथे सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे काही परिणाम होतील ते परिणाम विचारात घेण्याचं आवाहन त्यांनी सर्व सदस्य राष्ट्रांना केलं. यावेळी OIC राजदूतांनी पाकिस्तान आणि त्यांच्या जनतेसाठी एकता आणि पूर्ण पाठिंबा व्यक्त केलेला आहे. तसंच राजनैतिक संवादाद्वारे तणाव कमी करून प्रादेशिक तणावाचं मूळ शोधण्याचं आवाहन सुद्धा केलेलं आहे. याच वेळेस त्यांनी जम्मू आणि काश्मीर वादाचा विशेष उल्लेख करत संयुक्त राष्ट्र परिषद आणि OICच्या ठरावांच्या आधारे काश्मीर प्रश्नाचं शांततापूर्ण निराकरण करण्याबद्दल सुद्धा चर्चा केलेली आहे. आता यानंतर भारतानंही OIC संघटनेच्या व्यासपीठाचा गैरवापर केल्याबद्दल पाकिस्तानला चांगलंच फटकारलेलं आहे. भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांच्यानुसार ही पाकिस्तानची जुनी सवय आहे आणि भारतानं त्याविरोधात नेहमीच आवाज उठवलेला आहे.
पाकिस्तानच्या खोडसाळपणाबद्दल OICमधील भारताच्या मित्र राष्ट्रांना भारताने नेहमीच माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळेच यावेळीही भारत या संघटनेतील मित्र राष्ट्रांशी असलेले आपले संबंध चांगले ठेवण्यासाठी प्रयत्न करेल असं मिस्री यांनी स्पष्ट केलेलं आहे. एक महत्त्वाचं वाक्य आहे बघा या संघटनेने सांगितलेलं, ते म्हणजे तणाव कमी करून प्रादेशिक तणावाचं मूळ शोधण्याचं आवाहन केलेलं आहे. प्रादेशिक तणावाचं मूळच बेसिकली पाकिस्तान आहे. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद आहे. आता पाकिस्तानला हे समजलं किंवा नाही हा एक वेगळा मुद्दा. पाकिस्तान कायमच भारत विरोधात OICचा ढाल म्हणून वापर करतो हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे. पाकिस्तान म्हणजे नेहमीच तिथं जातं, आपलं रडगाणं गातं, काश्मीर या विषयावरती बोलायला लागतं. त्यांच्या देशामध्ये खायला अन्न नाहीये, पिठाला महाग झालेले आहेत, अगदी एखाद दोन महिना पुरेल इतकाच फॉरेक्स रिझर्व्ह आहे. एवढी सगळी तिथं आग लागलेली असताना त्यांना काश्मीर या विषयावरतीच संपूर्ण जगामध्ये बोलायचं आहे. आपल्या इथं काय चालू आहे ते सांगणार नाहीयेत ते. आणि गुपचूपपणे काय करतात, वेगवेगळ्या देशांमध्ये जातात, तिथे जाऊन बैठका घेतात आणि मदत मागतात, आम्ही अडचणीमध्ये आहोत म्हणून. आता ही OIC संघटना जी आहे त्याच्याविषयी तुम्हाला सांगतो. या संघटनेची स्थापना 1969मध्ये झाली होती. 2011पर्यंत या संघटनेचं नाव organisation of the Islamic conference असं होतं. जगातल्या 4 खंडांमध्ये 57 मुस्लिम बहुल देश या संघटनेचे सदस्य आहेत. संयुक्त राष्ट्रसंघानंतरची ही क्रमांक 2ची सर्वात मोठी संघटना आहे आणि मुस्लिम जगताचा सामूहिक आवाज म्हणून सुद्धा ही संघटना ओळखली जाते. आफ्रिका खंडामधले 27, आशियामधले 25, युरोप आणि इतर खंडामधले 5 असे एकूण 57 देश या संघटनेचे सदस्य आहेत. मुस्लिम देशांमधील सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय सहकार्याला चालना देणं, त्यांच्यातील एकता वाढवणं, पॅलेस्टाईन आणि इतर मुस्लिम समुदायांचे हक्क आणि संरक्षणासाठी आवाज उठवणं असे काही या संघटनेचे मुख्य उद्देश सांगितले जातात. आता या संघटनेच्या आडून पाकिस्ताननं कायमच कुरघोडी केल्याचा इतिहास आहे, पण या संघटनेनेही काश्मीरच्या मुद्द्यावरून अनेकदा भारताच्या विरोधात भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. 2021मध्ये OICनं काश्मीरच्या मुद्द्यावरून पाकिस्तानची बाजू घेत हा मुद्दा युनायटेड नेशन्सच्या ह्युमन राईट्स कमिशनमध्ये मांडला होता. डिसेंबर 2022मध्ये सुद्धा OICचे जनरल सेक्रेटरी हिसेन इब्राहिम ताहा यांनी POKचा दौरा केला होता आणि तेव्हा त्यांनी OIC काश्मीरचा मुद्दा कायमचा सोडवण्यासाठी प्लॅन ऑफ ॲक्शन तयार करणार असल्याचं विधान केलेलं होतं. तेव्हा भारताच्या अंतर्गत विषयात संघटनेनं कोणताही हस्तक्षेप केला तर तो अजिबात खपवून घेतला जाणार नाही असा थेट इशारा भारतानं OICला दिलेला होता. त्याच्यामुळं काश्मीरच्या मुद्द्यामध्ये OICची ढवळाढवळ कायमच दिसून आल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आताही याच मुद्द्यावरून OIC पाकिस्तानची पाठराखण करत असल्याचं सांगितलं जाते. तब्बल 57 देशाच्या संघटनेनं पाकिस्तानला या विषयावरून पाठिंबा दिल्यामुळं त्याचा भारतावरती काय परिणाम होणार हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. पण त्यासाठी आपल्याला या संघटनेतील काही महत्त्वाच्या देशांची माहिती घेणं सुद्धा गरजेचं आहे. या 57 देशांपैकी पाकिस्तान वगळता Saudi Arabia, Iran, UAE, Turkey, Qatar, Indonesia हे काही महत्त्वाचे देश आहेत. या देशांमध्ये तुर्कीची लष्करी ताकद मोठी आहे. जगातील 15 लष्करी ज्या ताकदी आहेत सगळ्यात मोठा, त्याच्यापैकी एक महत्त्वाचा लष्करी देश म्हणून तुर्की या देशाकडे बघितलं जातं. तसंच सौदी अरेबियाचा सुद्धा संरक्षणासाठीचा खर्च हा मोठा आहे. त्याच्या पाठोपाठ पाकिस्तान, बांगलादेश, UAE यांची ताकद सुद्धा मोठी आहे. पण OIC मधले बाकीचे देश सुद्धा लष्करी दृष्ट्या थोडेफार प्रभावी आहेत हे नाकारून चालणार नाही. इतके नाहीत पण थोडेफार का होईना प्रभावी आहेत. त्याच्यामुळे या देशांनी पाकिस्तान जरी पाठिंबा दिलेला असला तरी सुद्धा त्याचा भारतावरती परिणाम कितपत होईल हे आजच्या दिवशी सांगता येणार नाही. एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे, जरी या देशांची लष्करी ताकद कमी असली तरी सुद्धा या देशांचे भारताशी असलेले आर्थिक संबंध, भारतासोबत यांचा होणारा व्यापार हा फार मोठा आहे. भारत आणि UAE या दोनच देशांचा जर का आपण विचार केला तर भारतातून UAEला 31 अब्ज डॉलरची निर्यात होते, तर भारत UAE कडून तब्बल 53 अब्ज डॉलरची आयात करतो. याच्यामध्ये प्रामुख्यानं कच्चं तेल, सोन्याची आयात या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो. सौदी अरेबियापुरतं जर का बोलायचं म्हटलं तर भारत सौदीला 10 अब्ज डॉलरची निर्यात करतो आणि भारत सौदीमधून 42 अब्ज डॉलरची आयात करतो. भारतासाठी खनिज तेलाचा मुख्य पुरवठादार देश कोण आहे तर तो सौदी अरेबिया आणि त्यांचंच नाव घेतलं जातं. भारत आणि इंडोनेशिया यांच्या व्यापारामध्ये सुद्धा इंडोनेशियातून पाम तेल, कोळसा मोठ्या प्रमाणात आयात केला जातो. इराक आणि कतार हे ऊर्जा संपन्न देश सुद्धा भारतासाठी फार महत्त्वाचे आहेत. LNG आणि क्रूड ऑइलसाठी भारत या देशांवरती मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. आता या देशांकडून भारतात होणारी आयात ही महत्त्वाच्या वस्तूंची आहे. कच्चं तेल, सोनं, नैसर्गिक वायू, कोळसा अशा महत्त्वाच्या वस्तूंसाठी भारत या देशांवरती अवलंबून आहे आणि हे देश सुद्धा भारतावरती तितकेच अवलंबून आहेत, कारण की भारत हा त्यांच्यासाठीचा एक ट्रस्टेड असा कस्टमर आहे. भारत कितीही वाईट परिस्थिती असली, संपूर्ण जगातून जरी या देशांवरती कोणत्या ना कोणत्या पद्धतीचे निर्बंध असले तरी सुद्धा भारत या देशांकडून कच्चं तेल हा खरेदी करतच राहतो. आता या देशांनी जर OICच्या माध्यमातून पाकिस्तानला पाठिंबा दिलेला असला तर त्याचा येणाऱ्या काळामध्ये वस्तूंच्या पुरवठ्यावरती परिणाम कितपत होईल हे आज सांगता येणार नाही. भारतामध्ये तुटवडा निर्माण होईल का, तुटवडा निर्माण झाला तर महागाई निर्माण होईल का, याचं उत्तर सुद्धा आज आपल्याला देता येणार नाही. यासोबतच भारतातून मोठ्या प्रमाणामध्ये कामगार या देशांमध्ये गेल्याचं सांगितलं जातं. म्हणजे गल्फमध्ये जवळपास 80 लाख भारतीय कामगार आहेत आणि त्याच्यामुळे या देशांनी घेतलेला निर्णय एका दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की या देशांचा भारताशी असलेला व्यापार हीच त्यांच्यासाठीची सगळ्यात कमकुवत बाजू सुद्धा आहे.
पाकिस्तानला पाठिंबा देण्याच्या नादामध्ये भारतासाठी आपली सगळ्यात मोठी बाजारपेठ हे देश गमावतील का, हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. भारताकडून होत असलेल्या या कच्च्या तेलाच्या मोठ्या आयातीमुळं या देशांना मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळतं. तसंच यातल्या अनेक देशांसोबत भारताचे चांगले संबंध राहिलेले आहेत. विजन 2030 अंतर्गत भारत आणि सौदी अरेबियात मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक वाढलेली आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे, हे देश जरी OICचे सदस्य असले तरी OIC कडून घेण्यात आलेले धोरणात्मक निर्णय हे या सदस्य राष्ट्रांवरती बंधनकारक नाहीत. OIC मधले जे निर्णय आहेत हे प्रतिकात्मक असतात, औपचारिक असतात. UAE, Saudi Arabia, Qatar, Indonesia हे देश भारतासोबत व्यापारी आणि धोरणात्मक संबंध ठेवू इच्छितात. उलट ते अधिक जास्त मजबूत करण्याची सुद्धा त्यांची इच्छा आहे. त्याच्यामुळं OIC या संघटनेची भूमिका ही वेगळी गोष्ट आहे आणि एखाद्या देशाची भूमिका ही वेगळी गोष्ट आहे, ती कारण की त्या देशाची वैयक्तिक भूमिका आहे. मुळामध्ये या देशांनी पाकिस्तानला पाठिंबा देण्याची कारणं काय आहेत हेही समजून घेणं गरजेचं आहे. पहिलं कारण आहे ते म्हणजे रिलिजियस आणि आयडिओलॉजिकल, म्हणजे या संघटनेमधील बहुतांश देश अजूनसुद्धा आयडिओलॉजी या विषयाला फार महत्त्व देतात आणि त्याच्यामुळे या मुद्द्यावर ते इतर इस्लामिक देशांना कोणत्याही परिस्थितीमध्ये पाठिंबा देतात आणि त्याचमुळे इथे सुद्धा त्यांनी पाकिस्तानला पाठिंबा दिलेला आहे. दुसरं महत्त्वाचं कारण आहे काश्मीरचं नॅरेटिव्ह. पाकिस्ताननं कायमच काश्मीरचा मुद्दा हा तेथील मुस्लिम नागरिकांच्या मानवी अधिकाराचा मुद्दा असं म्हणत एक नॅरेटिव्ह सेट केलेलं आहे, फेक नॅरेटिव्ह त्यांनी ते सेट केलेलं आहे आणि या नॅरेटिव्हमुळंच पाकिस्तानला पाठिंबा मिळताना दिसतो. तिसरं कारण आहे ऐतिहासिक मैत्रीचं. Saudi Arabia, United Arab Emirates, तुर्की या देशांबरोबर पाकिस्तानचे मैत्रीपूर्ण संबंध राहिले. सौदी अरेबिया देशानं तर पाकिस्तानला हवं तेव्हा कच्चं तेल, आर्थिक सहाय्य या सर्व मदती केलेल्या आहेत. तुर्की या देशानं काश्मीर या मुद्द्यावरती तर जाहीरपणे अगदी युनायटेड नेशन्समध्ये सुद्धा पाकिस्तानची बाजू लावून धरलेली होती. चौथं कारण आहे जिओपॉलिटिकल. दक्षिण आशियामध्ये आणि पाश्चिमात्य देशांमध्ये भारताचं वाढलेलं महत्त्व याला कुठंतरी जाऊन काउंटर करण्यासाठी म्हणून या काही इस्लामिक राष्ट्रांनी पाकिस्तानला सपोर्ट केल्याचं सांगितलं जातं आणि यासोबतच या इस्लामिक राष्ट्रांमध्ये मोठ्या प्रमाणात चीनने जी गुंतवणूक केलेली आहे ते सुद्धा विसरून चालणार नाही. हे असं जरी असलं तरी सुद्धा भारतासाठी या संघटनेनं पाकिस्तानला दिलेला पाठिंबा हा काही फार मोठा विषय नाहीये. मगाशी मी जसं म्हटलं, या संघटनेने घेतलेला कोणताही निर्णय हा बांधील नाहीये, प्रतिकात्मक निर्णय असतात, याच्या पलीकडे त्याला विशेष काहीही किंमत नाही. या संघटनेतील बहुतांश देशांचे पाकिस्तानपेक्षा भारतासोबत मजबूत व्यापारी संबंध आहेत. डिप्लोमॅटिक लेव्हलवरती सुद्धा ते भारताच्या बाजूनेच झुकलेले आहेत. त्याच्यामुळे OICचे सदस्य असलेल्या 57 मुस्लिम देशांनी पाकिस्तानला जरी आपला पाठिंबा दिलेला असला तरी सुद्धा त्यातले किती देश पाकिस्तानच्या बाजूनं वैयक्तिकरित्या उभे राहणार याच्यावरती पाकिस्तानचं भविष्य आजच्या दिवशी अवलंबून आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.